नमस्कार, तुम्ही पाहत आहात हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनल. आज अकरा एप्रिल. आज आपण पाहणार आहोत महिन्याचा दुसरा शुक्रवार आहे, त्यामुळे की ENSO Update काय आहे, यंदाच्या पावसाळ्यात ला नीना येऊ शकतो का, त्यावरचा अंदाज. तर ला नीना जेव्हा जेव्हा आलाय किंवा तेव्हा तेव्हा त्याने पावसासाठी मदत केलेली आहे. आत्ता मात्र जर स्थिती पाहिली तर की कमकुवत ला नीना होता, तो आता जवळपास संपुष्टात आलेला आहे. पूर्वेकडील भाग आहे, प्रशांत महासागराचा मध्य पूर्वेकडील भाग, या ठिकाणी तापमान वाढतंय. निनो तीन पॉईंट चार इंडेक्स आहे, त्या ठिकाणी अजूनही थोडंसं थंड पाणी जरी असलं तरी याही ठिकाणी आता तापमान वाढू लागले आणि ला नीना संपुष्टात जवळपास आलेला आहे. आणि त्या काळात जर आपण पाहिलं विविध मॉडेलचं, पहिल्यांदा हवामान विभागाचं जर मॉडेल पाहिलं मार्चच्या कंडिशननुसार असं दाखवतंय की येणाऱ्या काळामध्ये हे जो काही हिरवा रंग आहे, हिरव्या रंगाचा जो बार आहे तो वरती गेला आहे. म्हणजेच काय, तर येण्या येत्या काळात खास करून सप्टेंबरपर्यंत आपल्याला या ठिकाणी न्यूट्रल स्थिती म्हणजे ला नीनाही येणार नाही आणि अल्निनोही येणार नाही अशी स्थिती पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात शेवट शेवटला थोडंसं ला निनाची स्थिती हळूहळू वरती येत आहे, म्हणजे नंतर नंतर मान्सूनच्या दुसऱ्या प सत्रामध्ये असं म्हणू शकतो की ऑगस्टपासून थोडंसं ला निनासारखी स्थिती पुन्हा एकदा प्रशांत महासागरात बनू शकते असं हे I am डीचं मॉडेल दाखवतंय. पण ला नीना येण्याची शक्यता सध्या तरी पूर्णपणे दिसत नाही. हे एक मॉडेल झालं. दुसरं मॉडेल पाहिलं तर या दुसऱ्या मॉडेलचा अंदाज पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे मॉडेल आहे आर I I R आयचं मॉडेल आहे आणि या मॉडेलचा जरी अंदाज पाहिला तर सध्या न्यूट्रल स्थिती आहे आणि साधारण तुम्ही पाहू शकता की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तिमाहीतसुद्धा न्यूट्रल स्थितीत राहणार. August, September, October neutral, September, October, November neutral, म्हणजे जवळपास मान्सूनच्या काळात न्यूट्रल स्थितीत राहण्याची शक्यता आहे. ला निनाचा या ठिकाणी अंदाज नाही. मात्र ला निनाचा तुम्ही निळा ग्राफ बघू शकता, हळूहळू वाढताना दिसत आहे, म्हणजे हळूहळू स्थिती ला निनाकडे झुकेल झुकेल पण याही मॉडेलनुसार मान्सून काळात ला नीना येण्याची शक्यता नाही. अल्निनोचा ग्राफही थोडासा या ठिकाणी दिसत आहे वाढताना, पण सध्या अल्निनो येण्याची सुद्धा शक्यता दाट दिसत नाही. अजून एक मॉडेल पाहिलं, हे जपानचं मॉडेल आहे. त्यानुसार जर पाहिलं तर येत्या काळामध्ये न्यूट्रल स्थितीच्या आसपासच ही स्थिती राहील, म्हणजे अल्निनोही नाही ला निनाही नाही असं जपानचं मॉडेलसुद्धा दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता या मॉडेलचा अंदाजातही थोडंसं झुकतं कल शेवट नंतर नंतर गेला ऑक्टोबर महिन्याकडे, तर थोडंसं ला निनाकडे थोडंसं झुकता कल आहे. मात्र मान्सून काळात स्थिती न्यूट्रलच राहण्याची शक्यता आहे. अजून जर पाहिला शेवटचा एन ओ ए अमेरिकेच्या संस्थेचा हा अंदाज आहे, यामध्येही न्यूट्रल स्थितीच आहे. साधारणतः ही न्यूट्रल स्थिती ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत सुद्धा राहील, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंत सुद्धा राहील किंवा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये सुद्धा न्यूट्रल स्थिती राहण्याची शक्यता आहे. आणि ला निनाचा ग्राफही हळूहळू वाढतोय, पण ला नीना येण्याची शक्यता दाट नाही आहे. ला निनाकडे थोडंसं झुकतं माप मान्सून नंतर जाईल असं हे मॉडेल दाखवत आहे. आणि अल्निनोचा ग्राफ या ठिकाणी लाल रंगाचा पाहू शकता. ग्राफमध्ये अल्निनोचा बार जो आहे तो लानिनाच्या बारपेक्षा छोटा आहे, खूप छोटा आहे. त्यामुळे लानिना येण्याची थोडी शक्यता जरी नसली तरी अल्निनो येण्याचा सुद्धा अंदाज नाही आणि न्यूट्रल स्थितीत राहण्याची शक्यता दिसते. तर यंदाच्या पावसाळ्यात न्यूट्रल स्थिती आहे. न्यूट्रल स्थितीमध्ये मान्सून कसा प्र करतोय, पाऊस पाडतोय याचा जो अंदाज आहे हवामान विभागाचा लवकरच पो भेटेल. स्कायमेटने सुद्धा अंदाज दिलेला आहे. स्कायमेटचा अंदाज एकशे तीन टक्के पावसाचा आहे. हवामान विभागाचा अंदाज सुद्धा जवळपास शंभर टक्के पावसाच्या आसपासच राहण्याची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.